सुट्टीचा दिवस असो किंवा मग इतर आपला रोजच्या कामांचा दिवस असो, सकाळी उठल्यानंतर सगळ्यात आधी तर आपल्याला आपलं किचन आवाज देत असतं आणि त्यानंतर मग आपली भरपूर अशी कामं असतात. त्यामुळे सकाळच्या वेळी असं स्किन केअर आणि हेअर केअर करायला वेळ मिळेल असं जर कुणाला विचारलं ना तर अजिबात नाही असं उत्तर मिळणार आहे. तर आज ना सुट्टीचा दिवस आहे, पण मी ठरवलं होतं की आज मला छानपैकी हेअर स्पा करायचा आहे आणि थोडंसं स्किन केअरही करायचं आहे. तर चला मग व्हिडिओची सुरुवात करते आणि सगळ्यात आधी तुम्हा सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आता एरवी काय होतं, सुट्टीचा दिवस असला की सगळ्याची सुरुवात ना उशिरा होते. आजही तसंच झालं, पण मी आधीच मनात ठरवलं होतं की आज मला हे सगळं करायचं आहे. आज कुठेतरी बाहेर जायचं आहे म्हणून नाही, पण हेअर वॉश करून एकच दिवस झाला होता. मग म्हटलं की आजच्या दिवशी जरा हेअर स्पा केला आणि तसाही वीस दिवसानंतर हेअर स्पा करायचा हे मी स्वतःच डिसाईड केलं आहे, त्यामध्ये गॅप नको पडायला म्हणून ते मला करायचंच होतं. तर हेअर स्पा कसा करायचा हे मी शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलं. आता हेअर स्पासाठी हे स्टीमर काढलंच होतं बाहेर, तर म्हटलं स्किन केअरही करून घ्यावं. तर सगळ्यात आधी स्क्रब करून घेतला, छान वाफ घेतली आणि त्यानंतर ते जे टूल दाखवलं ना त्याने मी छान ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स काढून घेतले. खूपच मस्त टूल आहे, एकदम क्लीन होऊन जातात व्हाईट हेड्स असले तरीही आणि ब्लॅक हेड्स असले तरीही. त्यानंतर माझ्याकडे हा जो पॅक होता नेचर फॉर नेचर, खरं तर हा खूप महाग आहे, मी स म्हणजे घ्याच असं म्हणणार नाही, पण खूप इफेक्टिव्ह आहे. एकदा लावल्यानंतर ना चेहऱ्यात खूप फरक जाणवतो. आता जोपर्यंत मी हे सगळं करत होते ना तोपर्यंत अश्विनने माझं एक मोठं काम करून दिलं, जे हेअर वॉश केल्यानंतर मी नेहमी करत असते. I know तुम्ही समजला असाल. आणि सुट्टीच्या दिवशी ना माणसांचा आरामच आराम असतो, म्हणजे सकाळी आंघोळ करा आंघोळ करा, आपण दहा वेळा म्हटलं ना तरीही आज माझी सुट्टी आहे असं सरळ म्हटलं जातं. आज माझी सुट्टी आहे, जेवणात काहीतरी चांगलं बनव. आज माझी सुट्टी आहे, मी दुपारी मस्त झोपणार आहे. आज माझी सुट्टी आहे, मी संध्याकाळी मस्त बाहेर चहा पिऊन येतो किंवा बाहेर फिरायला जाऊया, असं आपल्याला किती वेळा ऐकायला मिळतं. पण आपली सुट्टी कधीच नसते, त्यामुळे आपणच आपली सुट्टी घ्यायची.
तर आता एवढं सगळं काम, एवढं मोठं काम अश्विनी करून दिलं होतं, त्यामुळे त्यांच्यासाठी ये करना तो बनता है. आणि तसंही आपण स्त्रिया कधीमध्ये तरी अशा गोष्टी करत असतो, स्किन केअर, हेअर केअर, पण हे पुरुष मंडळींना कधीच चेहऱ्याला तो फेस वॉश लावला that's it ना, कधी कोणतं मॉइश्चरायझर लावायचं ना सनस्क्रीन आणि फेस पॅक, हेअर केअर हे तर त्यांना काही माहितीच नसतं. जोपर्यंत आपण त्यांना काही करून देत नाही ना तोपर्यंत त्यांच्या चेहऱ्याला फेस वॉश शिवाय काहीच लागणार नाही, बरोबर ना? आपण कधीतरी लावतो तेव्हा कधीतरी म्हणतात की मलाही सगळं करून दे किंवा मलाही फेस पॅक लावून दे, बनवून दे. तर आज मी तसंच केलं. आज लावून तर दिला नाही, पण सगळं ना सामान असं वर काढून ठेवलं होतं आणि स्टेप वाईज कसं करायचं हे सुद्धा सांगितलं, कारण मला उशीर झाला होता ना, मग मला आता स्वयंपाकाची तयारी करायची होती. आणि स्वयंपाकातही आज खूप साधं, म्हणजे खूप दिवसापासून ना डाळ पालक बनवली नव्हती, तर आज डाळ पालक, भाकरी आणि भात, that's it. कसं आहे आजचं साधं जेवण. आणि सकाळची आजची वेळ ना खूपच प्रोडक्टिव्ह होती, म्हणजे दोघांचंही स्किन केअर झालं, स्वयंपाक झाला आणि जे काम करायचं होतं ना ते सुद्धा झालं. हे असंच असतं, जर सगळ्यांनी थोडं थोडं मिळून केलं ना की सगळी कामं बरोबर वेळेत होतात आणि एकटीच्या मागे मग खूप भार पडत नाही. आता हेअर स्पा केल्यानंतर ना पहिल्या दिवशी केसातून हातच निघत नाही, एवढे सॉफ्ट एवढे मऊ होतात केस आणि सारखा सारखा आपला हात केसांमध्ये जातो. तर हा हेअर स्पा तसं बघितलं तर खूप स्वस्त आहे आणि क्वांटिटी आता केस लहान असल्यामुळे मला खूप कमी लागते, त्यामुळे बरेच दिवस टिकेलही. तर रेग्युलर पंधरा ते वीस दिवसांनी मी हेअर स्पा करणारच आहे आणि त्याचा इफेक्ट थोडा थोडा होतोय. तर मस्त सॉफ्ट झाले होते हेअर आणि सगळं झाल्यानंतर म्हटलं की थोडंसं पायांना नेलपेंट लावून घेते, कारण स्किन केअर हेअर केअर तर केलंच होतं, पण आंघोळीच्या आधी ना मी बॉडी स्क्रबही केला होता, म्हणजे पायही छानपैकी स्क्रब करून घेतले होते आणि खूप दिवसापासून नेलपेंट लावलं नव्हतं. तर मी नेलपेंट लावायला बसले आणि तेवढ्यात रियांशला दिसलं थिनर, कारण मी थिनर घेतलं होतं आधी नेलपेंट काढण्यासाठी. आणि हे काय असतं, हे कशासाठी वापरतात, हे सगळे त्याचे प्रश्न चालू झाले. आणि त्याला जेव्हा कळलं की नेलपेंट रिमूव्हर आहे ते, तर फक्त थिनरचा वापर करण्यासाठी तो सगळ्यात आधी आता नेलपेंट लावणार आहे आणि त्यानंतर मग ते सुकू देणार आहे आणि त्यानंतर थिनरचा वापर करणार आहे. म्हणजे फक्त थिनर वापरायचा आहे म्हणून हे सगळं लांबलचक प्रोसेस. कशी असतात ना लहान मुलं, म्हणजे काय उत्सुकता असेल त्यांची आणि काय त्यांच्यासाठी नवल असेल, खरंच आपल्या डोक्यातही येणार नाही. तर बघा असं नेलपेंट लावून घेतलं आणि त्यानंतर जी ती थिनरची बॉटल होती ना ती काही त्याच्याकडनं ओपन होणार नव्हती, कारण माझ्याचकडनं ते झाकण ओपन झालं नाही. आणि मी ना असं थिनर आणत नाही, बरेच वर्ष झालेत. मी ते छोट्या डब्बीमध्ये ते कॉटनसारखे मिळतात ना टिश्यूसारखे, ते आणायचे, ते त्याला माहिती होतं, पण हे थिनर फर्स्ट टाईमच त्यांनी बघितलं होतं. तर आता छोटंसं म्हणजे अर्धवट झाकण ओपन केलं आणि ड्रॉप यूज करून आता ते सगळं तो नेलपेंट रिमूव्ह करणार आहे. आणि लावलेलं नेलपेंट जे दोन चार नखांना लावलं होतं ते रिमूव्ह केलं आहे. बघा कार्टून आमचं.
लहान मुलांना एखादं काम सांगणं म्हणजे ना त्यानंतरचं आपलंच डोकं दुखी असतं. कधी कधी बरेचदा हेल्पही होते, पण आता जसं रॅकेटनी डास दिसला किंवा ती बारीक चिलटं दिसली, माशी दिसली तर मारायचं रियांशला काम सांगितलेलं आहे. पण तो एखादा डास किंवा मग त्या बारीक चिलटं असतात ती ना त्या बॅटमध्ये जाऊन बसतात आणि ती जळेपर्यंत तो त्यांना मारत असतो आणि इतका घाणेरडा स्मेल येतो त्याचा, तो सहनही होत नाही, मला तरी अजिबात सहन होत नाही. आणि मी काय करते, एकदा मारून ना तो झटकून देते, पण रियांश काय माहिती त्याला अजिबात घाणेरडं वाटत नाही आणि मुद्दामही करतो तो बऱ्याचदा गोष्टी. म्हणजे मला एखाद्या गोष्टीची किळत येत किळस येत असेल किंवा मला जी आवडत नसेल ना ते तो मुद्दाम करतो आणि असंच त्यांनी केलं. तर इतका घाणेरडा वास येत होता. सगळ्यात आधी तर रूम फ्रेशनर मारून घेतलं आणि आता आम्हाला ना एका बर्थडे पार्टीला जायचं आहे, तर अखेर वेळीपर्यंत जायचं की नाही हे कन्फ्युजन होतं. फायनली डिसाईड केलं, रियांशच मागे लागला होता म्हणून रिलायन्समध्ये आलो गिफ्ट घेण्यासाठी आणि इतकं मस्त इतकं क्यूट गिफ्ट मिळालं ना. सगळ्यात आधी मी टिफिन आणि बॉटल्सच शोधत होते, जे नेहमीच देत असते, त्यासुद्धा कामाच्याच वस्तू आहे. पण गर्ल आहे आणि मुलींना बॅग किती आवडते आता हे आपल्याला माहिती आहे. आणि इतकी क्यूट फ्रोझन सारखी, फ्रोझन नाही पण तशाच टाईपमध्ये एक बॅग मिळाली, तर ही खूप सुंदर आहे आणि खूपच क्यूट दिसत होती. आपल्या वेळी नाही मिळाला ना अशा क्यूट बॅग्स, पण आत्ता असं वाटतं आपल्याला की मलाही अशी बॅग पाहिजे. जसं मोठं झाल्यावर मुलांना नाही का वाटत ती लहानपणीची खेळणी आपण कधी खेळलोच नाही, तसं आपल्याला वाटतं. आता रियांश आणि अश्विनला मी गिफ्ट रॅपिंगसाठी पाठवलं, कारण उशीर झालाच होता. गिफ्ट बघता बघता एक तासभर झाला आणि साडेसात पावणे आठला आम्हाला बर्थडे पार्टीला जायचं होतं. तर मी घरी आले कारण उशीर मलाच लागणार होता आणि नंतरची मग घाई असते माणसांची की तुझं होतच नाही, तू लवकर कर. तर मी अगदी शॉर्टकटमध्ये आज तुमच्याशी मेकअप शेअर करते. सगळ्यात आधी तर फेस वॉश करून घेतला, मॉइश्चरायझर लावलं एम कॅफिनचं आणि त्यानंतर आता हे कलर बारचं प्रायमर लावते. हेवी मेकअप किंवा लाईट मेकअपच्या आधीही प्रायमर मस्ट असतं, कारण ना त्यानंतरचे जे सगळे प्रोडक्ट आहे ते व्यवस्थित बसतात. हा आपला बेस असतो, तर ते प्रायमर व्यवस्थित चेहऱ्यावर लावून घेतलं. आणि आता मी हे मेबेलिनचं कन्सिलर आहे, जिथे डार्क सर्कल असतात ना, म्हणजे डोळ्यांच्या खाली, नाकाच्या बाजूला, आपल्या ओठांच्या बाजूला थोडासा काळसरपणा असतो, तर तिथे लावून घेतलं आणि बोटांनी असं डॅब डॅब करून ते छानपैकी सेट करून घेणार आहे. त्यानंतर माझं ऑल टाईम फेवरेट मेबेलिनचं वन ट्वेंटी एट माझा शेड आहे फाउंडेशनचा, तो कितीतरी वर्षापासून मी वापरते आणि कधीतरी लॅक्मेचं वापरते किंवा कधीतरी दुसरं एखादं प्रोडक्ट वापरते, पण मोस्ट ऑफ the time माझ्याकडे हे प्रोडक्ट असतंच. तर हे सुद्धा क्वांटिटी तुम्ही बघितली, गळ्यावर लावून घ्यायचं, कानावरही लावून घ्यायचं, नाहीतर चेहऱ्याचा आणि गळ्याचा कलर वेगळा दिसतो. तर पहिले बोटांनीच डॅब डॅब करून घेतलं आणि त्यानंतर ब्लेंडर असेल तर ब्लेंडरनी कसं जे फाउंडेशन एक्सेस वाटतं ना, म्हणजे आता कसा भूतासारखा चेहरा दिसतोय कारण तो व्यवस्थित सेट झालेला नसतो, तर ब्लेंडरनी डॅब डॅब करून ते पूर्ण सेट करून घ्यायचं, म्हणजे ना मेकअपचा जो बेस आहे तो एकदम सेट दिसतो. मेबेलिनचंच कॉम्पॅक्ट पावडर आहे आणि ह्याचा शेड मी साईडला मेन्शन करते की माझ्याजवळ कोणता आहे, तो सुद्धा मी ब्रशनी अप्लाय करून घेते. आणि त्यानंतर हे अगदी साधं पॅलेट आहे, आयब्रो प्लॅ पॅलेट. तर हे ना ॲक्च्युली तुटलं याचं वरचं झाकण, पण छान आहे, म्हणजे लाईट मेकअपसाठी आपण यूज करू शकतो. तर आयब्रोज अशा सेट केल्यानंतर ना चेहऱ्यामध्ये खूप फरक दिसतो. आता बघा मी एक आयब्रो सेट केली आहे आणि किती व्यवस्थित दिसतंय दुसऱ्या आयब्रोपेक्षा. तर दुसरीही आयब्रो पटकन सेट करून घेते. आणि आजच्या व्हिडिओमध्ये ना माझे ऑल टाईम फेवरेट प्रॉडक्टच मी तुमच्याशी शेअर केले. हे मी शुगरचं काजळ लावलं, ते सुद्धा कितीतरी वर्षापासून मी लावते. आता आयशॅडो माझे जास्त यूज होत नाही, त्यामुळे हे जे आयशॅडो आहे हे दोनच फक्त आहेत माझ्याकडे. आणि यामधले जे शेड आहेत ते माझ्यासाठी सफिशियंट आहे, कारण खूप असं लावण्यात येत नाही. कधीतरी ब्लॅक, पिंक, ब्राऊन असे आयशॅडो मी यूज करते. तर सगळ्यात आधी ब्रश ब्रशनी सेट करून बघितलं, पण ब्रशनी खूप उशीर लागणार होता, त्यामुळे पटकन बोटांच्या मदतीने आयशॅडो लावून घेतलं. आणि त्यानंतर again all time favourite product शुगरचं three in one blush palette, ज्यामध्ये ब्लशर, कॉन्टोर आणि हायलायटर आहे. तर सगळ्यात आधी ब्लश लावून घेतलं. अगदी लाईट मेकअप मी करणार आहे, खूप असा ब्लश लावल्यासारखा दिसणारही नाही तो कॅमेऱ्यातून, पण असा रिअलमध्ये बघितलं तर दिसतो. त्यानंतर मी कॉन्टोरिंग करून घेणार आहे आणि सगळ्यात शेवटी मग जेव्हा ड्रेस वेअर करेल त्यानंतर मग मी हायलायटर लावून घेईल, कारण ड्रेस घातल्यानंतर ना ते हायलायटर लावलेलं नीट जे लावलेलं असतं ते जरा पसरतं, त्यामुळे हायलायटर किंवा लिपस्टिक हे मी ड्रेस घातल्यानंतरच लावते. तर नाकावरही मी कॉन्टोरिंग करून घेतलं, जरा छान दिसतं सगळं केल्यानंतर. आणि केसांना थोडं स्ट्रेटनिंग करून घेतलं, कारण जेव्हापासून हेअर कट केले ना तेव्हापासून वाटत होतं की एकदा तरी स्ट्रेट करून बघावे, आणि छान दिसत होते स्ट्रेट केल्यानंतर. स्ट्रेटनिंगच्या आधी मी हीट प्रोटेक्शन स्प्रे वापरला स्ट्रिक्सचा आणि असा ब्लॅक कलरचा वन पीस घातला आहे. त्यानंतर लिपस्टिक आणि हायलायटर लावलं आणि that's it, मी तयार झाले. ते म्हणतात ना, इच्छा नसताना आपण एखादी गोष्ट केली, एखादं काम केलं तर ते चांगलं होत नाही किंवा काहीतरी बिघडतं, तर तसंच झालं. आम्हाला खरं तर बर्थडे पार्टीला जायचंच नव्हतं, पण फक्त रियांशसाठी आम्ही बर्थडे पार्टीला गेलो. त्याला जायचं होतं, मित्र भेटतात, मजा करता येते, मस्ती होते म्हणून गेलो. पण आता हा व्हिडिओ तुम्ही दुसऱ्यांदा बघत असाल तर तुम्हाला वाटत असेल की नीतानी हा व्हिडिओ परत का टाकला, पण हा व्हिडिओ परत ह्याच्यासाठी टाकला आहे कारण यातल्या काही क्लिप्स मला डिलीट कराव्या लागल्या, ज्या बर्थडेच्या क्लिप्स होत्या. आता ह्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण पब्लिक प्लेसवर जातो आणि एखादा व्हिडिओ शूट करतो त्यात अचानक कोणीतरी दिसतं आणि मग त्या व्यक्तीला ते आवडत नसतं किंवा मग त्यांना व्हिडिओमध्ये आलेलं चालत नसतं. पण त्यावेळी ना आपण सगळीकडे बघत नाही, आपण एकतर आपल्याला कॅप्चर करतो किंवा मी मोस्ट ऑफ the time रियांशला capture करत होती, पण त्यामध्ये आलीत काही लोकं आणि ते व्हिडिओ बघितले त्या लोकांनी आणि त्यानंतर त्या व्हिडिओमध्ये मला का घेतलं किंवा असं सगळं प्रश्न विचारले. आणि I know प्रत्येकाचे आपापले मत असतात आणि प्रत्येकाची आपापली चॉईस आहे यायचं की नाही यायचं. आणि मी तरीसुद्धा खूप विचार करून माझं काम करत असते. मला ह्या सगळ्या गोष्टी माहिती आहे, मी बरेचदा अनुभवलंसुद्धा आहे. पण तरीसुद्धा लोकांचं कसं असतं ना, ते स्वतःही काही करत नाही आणि दुसरं कोणी करत असेल तर ते त्यांना बघवत नाही किंवा मग आवडत नाही, अशातला भाग म्हणायला काहीच हरकत नाही आहे. कारण कसं आहे, ती लोकं माझ्या व्हिडिओमध्ये आलीत काय किंवा नाही आलीत काय ह्याने मला काहीच फरक पडणार नाही आहे आणि त्यांचंही खूप जास्त असं बिघडणार नाही आहे. माझ्या व्हिडिओमध्ये दिसलेत म्हणून काही त्यांची एकदम प्रायव्हसी लीक होणार नाही आहे किंवा ते अगदी नोटीस होणार नाही आहेत. आता तुम्हीच मला सांगा, माझ्या व्हिडिओमध्ये मी रियांश किंवा मी ज्यांची ओळख करून देते त्या लोकांना कदाचित तुम्ही नोटीस करता, पण जे जनरल असे रँडम दिसतात त्यांच्यावर तुमचं लक्षही जात नसेल आणि ही गोष्ट मला माहिती आहे. जाऊ देत, अशी लोकं ना आपल्या आजूबाजूला असतात जी स्वतःही काही करत नाही आणि दुसऱ्यांनी केलेलं त्यांना बघवत नाही किंवा मग आवडत नाही आणि आपल्यालाही ते फालतू सल्ले देत असतात. पण राहिला माझा व्हिडिओचा प्रश्न, तर ते आले म्हणून माझे काही व्ह्यूज वाढणार नव्हते, सबस्क्रायबर वाढणार नव्हते आणि ते काही सेलिब्रिटी नव्हते. जर ते स्वतःला समजत असतील तर, की ते दिसले तर त्यांचं माझे व्हिडिओज खूप जास्त व्ह्यूज येतील किंवा त्यांची प्रायव्हसी लीक होईल. प्रायव्हसी लीक तेव्हा होते जेव्हा आपण एखाद्याचा असा घरातला व्हिडिओ किंवा स्पेशल फक्त त्यांनाच कॅप्चर करत असतो. पण अशा लोकांशी आता खूप जास्त बोलून फायदा नाही आहे त्यांच्यावर, नाहीतर आणखी तोंड वर करून येतील. त्याआधीच मी इथेच क्लिअर करते की मी या व्हिडिओमध्ये कुणाचंही नाव घेतलं नाही, त्यामुळे स्वतःला गृहीत इथे अजिबात धरू नका. सो असं होतं, असं सगळं कालचा व्हिडिओ फसला आणि ह्या लोकांना कदाचित माहिती नाही की एका व्हिडिओमध्ये एका व्हिडिओ मागे किती मेहनत असते. ते दिसताना ना खूप सोपं वाटतं, पण एका व्हिडिओसाठी ना चार चार पाच पाच तास लागतात. आणि थोडंसं वाईट वाटलं होतं की ज्यांच्याशी आपलं काही घेणं देणं नाही किंवा काही फरक पडत नाही अशा लोकांमुळे, अशा लोकांमुळे आपल्या कामात एकदा का असेना पण अडथळा आला. असो, अशा लोकांपासून चार हात लांब राहिलेलंच बरं. आणि ह्यालासुद्धा आपण आपला अनुभव किंवा शिकवण समजायचं आणि पुढे जायचं. तसंच मी करते, ह्याला माझं शिकवण समजते आणि पुढचे व्हिडिओ कंटिन्यू करते. तर असा होता आजचा व्हिडिओ, माझा दिवसभराचं रुटीन. आणि दोघांनी मिळून कामं केलीत ना सकाळच्या वेळी तर खरंच पूर्ण दिवस किंवा सुरुवातीचा जो दिवस आहे ना तो जरा प्रोडक्टिव्ह वाटतो आणि जरा छानही वाटतं. तर चला मग, I hope तुम्ही समजून घ्याल मला परत व्हिडिओ जे बघतायत ते त्यांच्यासाठी. आणि तुम्हाला काय वाटतं अशा लोकांबद्दल ते सांगा मला, नक्की सांगा. तुमचा काही अनुभव असेल तर तो सुद्धा शेअर करा. चला मग आपण उद्या भेटूया परत एका छानशा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, बाय.